factopedia च्या या सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि या सिरीजमध्ये आपण जाणून घेत असतो की आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात आणि जगभरात सायन्स आणि टेक्नॉलॉजी रिलेटेड या आठवड्यात काय अपडेट आलेले आहे आणि ह्याचे अपडेट्स आपण रोज रविवारी घेत असतो. तर पुढच्या रविवारचा व्हिडिओ जर तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळावं, तुमची जर अशी इच्छा असेल तर आत्ता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या. सुरुवात करूया महाराष्ट्रापासून. फर्स्ट अपडेट, महाराष्ट्रात कम्प्युटिंग टेक्नॉलॉजीला चालना देण्यासाठी IBM आणि स्टेट गव्हर्नमेंटमध्ये एक महत्त्वाचा MOU sign झालेला आहे. या अंतर्गत मुंबईमध्ये क्वांटम सेंटर उभारले जाणार आहे, जिथे वर्कशॉप आणि टॅलेंट डेव्हलपमेंट प्रोग्राम होतील. हे क्वांटम टेक्नॉलॉजीला इंडियामध्ये मोठं बूस्ट देईल आणि फ्युचर Innovation साठी गेम चेंजिंग ठरेल. खरंच महाराष्ट्र टेक्नॉलॉजीच्या बाबतीत पुढे जात आहे. नेक्स्ट अपडेट, मुंबईजवळ 5 गिगावॅट कॅपॅसिटीचं मेगा डेटा सेंटर पार्क आणि 300 ते 400 एकरची Innovation सिटी डेव्हलप होतीये. यामध्ये सेमीकंडक्टर्स, सोलार, बॅटरीज आणि इलेक्ट्रॉनिक व्हेकल्सची एक कम्प्लीट व्हॅल्यू चेन असेल. हा प्रोजेक्ट महाराष्ट्राला टेक्नॉलॉजी आणि सस्टेनेबल एनर्जीमध्ये ग्लोबल लीडर बनवणार आहे. यामुळे जॉब्सला आणि इकॉनॉमिकल ग्रोथला पण मोठा बूस्ट मिळेल. नेक्स्ट अपडेट, मुंबईत मिडल वैतरणा इथे स्टेटचा पहिला HybridPower project approve झाला. यामध्ये 20 मेगावॅट हायड्रो आणि 80 मेगावॅट फ्लोटिंग सोलार पॉवर एकत्र येणार आहेत. पहिल्या फेजमध्ये 24 महिन्यात 6.5 मेगावॅट सोलार आणि 20 मेगावॅट हायड्रो रेडी होईल. हा प्रोजेक्ट ग्रीन एनर्जीला प्रमोट करेल आणि पूर्ण मुंबईच्या एनर्जी नीड्स पूर्ण करेल. नेक्स्ट अपडेट, करोडी थर्मल पॉवर स्टेशनमध्ये दोन 660 मेगावॅट युनिट्समध्ये सुपर क्रिटिकल टेक्नॉलॉजी यूज होणार आहे. ही टेक्नॉलॉजी एनर्जी प्रोडक्शनला मोर इफिशियंट आणि इको फ्रेंडली बनवेल. यामुळे कार्बन इमिशन्स पण कमी होतील आणि महाराष्ट्रातल्या सस्टेनेबल डेव्हलपमेंटला सपोर्ट मिळेल. खरंच पॉवर जनरेशनचं फ्युचर येत आहे. नेक्स्ट अपडेट, एक स्वीडिश कंपनी सोबत हायड्रोफॉईल बोटसाठी MOU sign झालेला आहे. या बोट्स वॉटर ट्रान्सपोर्टेशनमध्ये रिव्होल्युशन आणतील, कारण त्या इको फ्रेंडली आणि हाय स्पीड आहेत. यामुळे आपल्या महाराष्ट्रात ग्रीन ट्रान्सपोर्ट सोल्युशन्स वाढतील आणि टुरिझमलाही बूस्ट मिळेल. आता बघूयात की भारतात काय झालं. फर्स्ट अपडेट, इंडियन सायंटिस्टनी सर्वायकल कॅन्सरचं मॉलिक्युलर लेवलवर फर्स्ट ग्लोबल मॅपिंग केलेलं आहे. यामुळे कॅन्सरच्या प्रिसिजन ट्रीटमेंटसाठी न्यू डोर्स ओपन झालेले आहेत. हे संशोधन कॅन्सर पेशंटसाठी मोर टार्गेटेड आणि इफेक्टिव्ह थेरपी डेव्हलप करण्यात हेल्प करणार आहे. यानेच सिद्ध होतं की भारताचं मेडिकल सायन्समध्ये किती मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. नेक्स्ट अपडेट, IIT भुवनेश्वरने first time SiliconCarbide wafer develop केला आहे. हे वेफर इलेक्ट्रॉनिक्स, सेमीकंडक्टर आणि हायटेक इंडस्ट्रीजसाठी सुपर इम्पॉर्टंट आहे. यामुळे आपल्या भारतामध्ये चिप मॅन्युफॅक्चरिंगला बूस्ट मिळेल आणि ग्लोबल टेक्नॉलॉजीच्या मार्केटमध्ये भारताची एक पोझिशन सेट करेल. नेक्स्ट अपडेट, IIT कानपूरने ग्रीन हायड्रोजन प्रोडक्शनसाठी low cost high entropy alloy anode develop केला, जो आता यूज होत असलेल्यापेक्षा 80% मोर इफिशियंट आहे. हे ॲनॉड सस्टेनेबल एनर्जी रिव्होल्युशनसाठी गेम चेंजर आहे. यामुळे हायड्रोजन फ्युलची कॉस्ट कमी होईल आणि क्लीन एनर्जीचा यूज वाढणार आहे. नेक्स्ट अपडेट, तेजपूर युनिव्हर्सिटीने smartphone based low cost TBDetection device develop केला आहे. हे डिव्हाइस रुरल एरियाजमध्ये टीबी डायग्नोसिसला इझी आणि अफोर्डेबल बनवेल. यामुळे हेल्थकेअर सिस्टमला मोठा सपोर्ट मिळेल आणि लाखो लोकांची लाईफ सेव्ह होऊ शकते. नेक्स्ट अपडेट, श्री चित्रा तिरुनाल पार्किसन्स आणि डिस्टोनियासाठी new BrainStimulation technology develop केली आहे. ही टेक्नॉलॉजी न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्सच्या ट्रीटमेंटसाठी रिव्होल्युशन ठरणार आहे. यामुळे पेशंटची लाईफ क्वालिटी इम्प्रूव्ह होईल आणि भारताचं मेडिकल Innovation ग्लोबली शाईन करेल. आता बघूया जगातला अपडेट. फर्स्ट अपडेट, सायंटिस्टनी पाम साईजची क्वांटम चिप डेव्हलप केली आहे, जी गॅमा रेचे लेयर्स क्रिएट करू शकते. ही चिप कॅन्सर ट्रीटमेंटसाठी मोर प्रिसाइज आणि इफेक्टिव्ह ऑप्शन देईल. शिवाय मल्टिवर्स थिअरी टेस्टिंगसाठी याचा यूज होऊ शकतो. खरंच सायन्सचं फ्युचर येत आहे. नेक्स्ट अपडेट, राईस युनिव्हर्सिटीने फोनॉन फोनॉन इंटरफेरन्सचा रेकॉर्ड सेट केला आहे, जो 100 पटीने स्ट्रॉंगर आहे. हे क्वांटम सेन्सर्स आणि सिंगल मॉलिक्युलर डिटेक्शनसाठी न्यू पॉसिबिलिटी ओपन करेल. यामुळे हाय प्रिसिजन टेक्नॉलॉजीज डेव्हलप होतील. नेक्स्ट अपडेट, नॅनो पार्टिकल्समध्ये room temperature quantum behaviour first time show केलं गेलं, तेही कूलिंग शिवाय. यामुळे क्वांटम टेक्नॉलॉजी खूप अफोर्डेबल आणि प्रॅक्टिकल बनेल. यामुळे भविष्यात येणारे डिव्हायसेस स्वस्त आणि इझिली ॲक्सेसेबल होतील. नेक्स्ट अपडेट, IBM आणि मॉडर्नाने QuantumComputing यूज करून mRNA स्ट्रक्चरच्या प्रिडिक्शनमध्ये सक्सेस मिळवलेला आहे. यामुळे औषध गोळ्या बनवण्याची प्रोसिजर खूप फास्ट होईल आणि न्यू मेडिसिन्स डेव्हलप करणं खूप इझी होईल. हे हेल्थ केअर इंडस्ट्रीसाठी खूप मोठी स्टेप आहे. नेक्स्ट अपडेट, चायनीज सायंटिस्टने चंद्राच्या मातीतून पाण्याला, CO2ला आणि ऑक्सिजनला एक्स्ट्रॅक्ट करण्याची टेक्नॉलॉजी डेव्हलप केली आहे. ही टेक्नॉलॉजी चंद्रावर लाईफ सस्टेन करण्यासाठी सुपर इम्पॉर्टंट आहे. यामुळे भविष्यात येणारे स्पेस मिशन्स आणि मून बेस्ड डेव्हलपमेंटला बूस्ट मिळेल. हे होते या आठवड्यातील महाराष्ट्रातले, भारतातले आणि जगातले काही टेक्निकल अपडेट्स. आणि या व्यतिरिक्त मी तुम्हाला एक बोनस फॅक्ट सांगतो. मी लहानपणापासून एक गोष्ट ऑब्झर्व करत आलेलो आहे. जेव्हा पण बाळकृष्ण जन्माष्टमी असते त्या रात्री खूप जास्त पाऊस पडत असतो. तुम्हाला पण ही गोष्ट ऑब्झर्व झालेली आहे का? बघा, म्हणजे टेक्निकली जर बघायला गेलं तर पाऊस पावसाळ्यात तर नेहमीच पडतो, पण या रात्री एक्झॅक्टली पाऊस पडणारच. आपल्या सांस्कृतिक कॅलेंडरनुसार आपल्याला 50 वर्षांनंतर कधी पौर्णिमा असेल, कधी अमावस्या असेल, कधी सूर्य किती वाजता उगवेल हे सगळं मेन्शन आहे. अहो एवढंच काय, तर या कॅलेंडरमध्ये आता पुढे येणारं सूर्यग्रहण, चंद्रग्रहण ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा मेन्शन आहेत. काय एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन्स असतील आपल्या एन्शियंट सिव्हिलायझेशनकडे, ज्यांनी या पूर्ण गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. आपण जर आता या मॉडर्न कॅलेंडरकडे जर बघायला गेलो तर 4 वर्षामध्ये एका दिवसाचा गॅप येतो, म्हणून 4 वर्षानंतर फेब्रुवारी महिन्यात एक दिवस ॲड होतो. पण आपल्या या सांस्कृतिक कॅलेंडरमध्ये वर्षानुवर्षाचे एकादशी कधी असणार, द्वादशी कधी असणार आणि अमावस्या कधी असणार, पौर्णिमा कधी असणार, या सगळ्या गोष्टी ॲक्युरेटली मेन्शन आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या टॉपिकवर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवावा का मला हेही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा. आपण असेच टेक्निकल अपडेट घेऊन पुन्हा भेटूयात पुढच्या रविवारी. तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या.